शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशल सोनवणे, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आपल्या ऑफिसची ओपनिंग चांदवड तालुक्यात झालेली आहे. चांदवडमधील जे काही शेतकरी मला बघत असतील ते मार्केट गेट समोर गाळा नंबर 1 रेणुका कॉम्प्लेक्सला येऊ शकता, तिथं मला पर्सनली भेटू शकता. सोमवारी मी ऑफिसवर असतो आणि शुक्रवारी असतो. या 2 दिवसामध्ये तुम्ही मला भेटू शकता. तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. खाली दोन्ही नंबर दिलेले, दोन्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर जर बघितलं तर आता मी आलेलो आहे आमच्याच गावातील प्लॉट आहे. लागवडीपासून मी बघतोय चौथा चक्कर आहे आज प्लॉटवर. प्लॉटवर चौथा चक्कर असताना प्लॉट आज झालेला आहे 50 दिवसाचा. 50 दिवसाच्या मानाने कॅमेरा पुढे घ्या, सेटिंग दाखवा. 50 दिवसाच्या मानाने जर बघितलं आपण तर पूर्णपणे झाडाची फळ सेटिंग झालेली आहे. मागच्या वर्षी ह्या प्लॉटमध्ये आपण उत्पन्न घेतलेलं आहे एकरी 2800 कॅरेट. एकरी 2800 कॅरेट प्लॉट होता 2 एकर. साधारण पूर्णपणे झाडाला लोड होता, 2 तारी टाकावं लागले, तारी टोकरं वाढावं लागले. यावर्षी तेच टार्गेट आहे माझं, डबल टोकरं वाढवायचे आणि डबल तारी लावायचे, हेच टार्गेट राहील. ह्याच टार्गेटने आपण उत्पन्न काढू. पूर्णपणे आपण लागवडीपासून मार्गदर्शन करत असतो. आता माझा विषय बोलायचा थोडा बाजूला राहिला, बोलायचा विषय आजचा आहे का ह्या वातावरणामध्ये, अशा ढगाळ वातावरणामध्ये जे काही मागं स्प्रे सांगितले त्याचे रिझल्ट कसे आले तुम्हाला ते कळवा पहिले. सेटिंगसाठी काय केलं गेलं पाहिजे. सेटिंगसाठी जर मित्रांनो म्हटलं मॅजिक पॉवर आपण जे काही किट देत असतो आपलं किट 100% वापरावं. किट वापरलं तर 100% याच तुमचे प्लॉट बनतील. त्यानंतर जर बघितलं तर त्याच्यामध्ये तुम्ही किट वापरताना जे काही मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन आहे ते 1 किलो, त्यामध्ये सेमिनो 100 100 ग्रॅम, आपलं 500 ग्राम आणि 1340 13045 साधारण 3 किलो वापरल्यानंतर प्लॉटवर अशीच सेटिंग होईल तुमच्या पण. आणि प्लॉटवर जे काही फुटव्यांचे ॲप्लिकेशन ते मागं सांगितले मी किटमधले ते वापरा, 100% तुमच्या प्लॉटला फरक पडेल म्हणजे पडेल. हा छातीला हात लावून सांगतो, गॅरंटी देतो, म्हणून तुम्ही प्लॉट रजिस्टर करा. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं हे झाल्यानंतर टिपका ज्यावेळेस फळ सेट होतं, आता बघितलं तर आता टिपका येतोय, देवी येते, याच्यासाठी काय केलं गेलं पाहिजे. आज रात्रीतून टिपका आलेला आहे, याच्यासाठी लगेच त्यांना स्प्रे सांगितला, कॉपर आणि स्टेप्टोचा स्प्रे टाका. कॉपर 250 ग्रॅम, स्टेप्टो 60 ग्रॅम. त्यानंतर तुम्ही बोर्डाचा स्प्रे घेऊ शकता 500 ml. त्यानंतर जर बघितलं तुम्ही खालून चुना मुरचूद द्या, खालून कॉपर द्या, खालून व्हॅलिडामायसिन द्या. त्यानंतर वरचे स्प्रे म्हटलं तर स्कोर कवर स्टेप्टो झालं, त्याच्यानंतर कर्जेट कासुबी झालं, कासुबी स्टेप्टो झालं, आपलं कर्जेट स्टेप्टो झालं. त्यानंतर जर बघितलं तर Z78 स्टेप्टो, एंट्राकॉल फॉलिक्युलर आहे, मेरिऑन आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही टॉपचं बुरशीनाशक जर म्हटलं तर लुना आहे, हे मारून ठेवा, 100% तुमच्या प्लॉटला फरक पडलो. आता या प्रकारे मार्गदर्शन आहे आपलं. जर योग्य वाटलं तुम्हाला, कॉपीचे नंबर आहे, 100% तुम्ही जे पेमेंट करणार आहे ते गॅरंटेड राहील. 3 दिवसात पार्सल पोहोचल, ट्रीटमेंट चालू होईल, प्लॉट 100% बनल. नाही बनला तर मला सांगा, मी स्वतः इथं आहे ना तुमच्यासाठी उभा. स्वतः प्लॉटवर येत असतो, स्वतः प्लॉट बघतो, पूर्णपणे मार्गदर्शन करतो. टोमॅटोमध्ये 100% तसंच मिरचीमध्ये करतो, पूर्ण भाजीपाला पिकात आपलं मार्गदर्शन आहे. जर योग्य वाटलं तुमचे काही शेतकरी आता समजा जर बघितलं आपण शेतकऱ्यावर सगळ्यात महत्त्वाची मोठी सध्याची काही कंडिशन बघितली तर ती आर्थिक परिस्थितीवर अवलंबून आहे. 100% तुमचा जिकडे 70-80 हजार रुपये खर्च होणार आहे तो 30-40 हजार रुपये तुम्हाला 1 एकरचा प्लॉट काढून देईल, गॅरंटी देतो डायरेक्ट. त्यानंतर जर बघितलं तर प्लॉटचं मार्गदर्शन करताना जे काही काळोखी ती बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त आहे, फुलकळी जबरदस्त आहे.
सगळ्याच प्रकारे प्लॉट पूर्णपणे बहुअंगी 100% बनलेला आहे. आणि असा जर तुमचा बनवायचा असेल तर मला संपर्क करा. धन्यवाद. एवढं बोलतो मी तुमच्यासाठी. आणि जर कळकळी करून सांगतोय, छातीला हात लावतोय, याच्यात जर तुम्हाला काही खोटं वाटत असेल, जर कोणी बॅड कमेंट करणार येणार असेल तर त्याला माझी एकच विनंती राहील, भाऊ तू पहिले ये समोर ये, माझ्या समोर आल्यानंतर तू माझे प्लॉट पाय आणि मग मला कमेंट कर. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेतकरी मित्रांपर्यंत पाठवशाल हीच अपेक्षा आहे आणि जास्तीत जास्त सोशल मीडिया फॉरवर्ड करशाल ही तर मला सगळ्यात महत्त्वाची तुमच्याकडून असलेली एक छोटीशी इच्छा आहे. तर धन्यवाद.